ना म्हणून हां, आता झालं ऑन. मी मगाशी काय म्हटलं विजयाताई, तुम्ही सगळ्यांनी वन्स मोर द्या, मला फार आनंद होतोय, पण आम्ही वन मोर घेणार कारण गाणी खूप आहेत. ठीक आहे, तुमच्या वन्स मोरसाठी खरंच मनपूर्वक धन्यवाद देते. आणि पुढील गीतासाठी मी मिलिंद दामले यांना आमंत्रित करते. नाही, आता चलती का नाम गाडी नाही आहे, आत्ता पडोसन आहे. <laughs> तर ते गाणं सादर करण्यापूर्वी मी जसं तुम्हाला म्हटलं तर दोन पुरस्कार सांगितले. जे दोन पुरस्कार आपण मगाशी बघितले किशोरदा यांना मिळालेले, ती दोन्ही गाणी आम्ही घेतलेली आहेत कार्यक्रमात. तिसरा जो पुरस्कार आहे किशोरदांना मिळाला तो डॉन या चित्रपटातील गीतासाठी मिळाला. आत्ता ते गाणं नाही आहे पण, तर कुठल्या गाण्यासाठी मिळाला कोण सांगू शकेल? नाही, किशोरदांना मिळाला आहे पुरस्कार त्यांच्या सोलो सांग खैके पानं बनारसवाला. मी ॲक्च्युली सुनील कुमारांना म्हटलं होतं ते गाणं घ्या, नेमकं त्यांनी ते घेतलं नाही, ते खूप छान गातात ते गाणं. ठीक आहे, आपण ऐकूयात पडोसनमधलं गीत मिलिंद याच्याकडून.
Hello hello hello.